राज्यात लाचखोरीमध्ये नाशिक विभाग अव्वल. राज्यात लाचखोरीमध्ये नाशिक विभागाचा अव्वल नंबर लागला आहे. दोन हजार तेवीसमध्ये नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने पावणे तीनशे लाचखोरांवर कारवाई करण्यात आली. वर्ग एक, वर्ग दोनसह कर्मचारी आणि लोकप्रतिनिधींचा यामध्ये सहभाग आहे. यंदाच्या वर्षी लाचखोरांवर कारवाई करून आणि त्यांना शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालवावकर यांनी व्यक्त केलं आहे.
राज्यामध्ये नाशिकचा कितवा लाचखोरीमध्ये ला नाशिकचा कितवा नंबर लागला?
नाशिक परिक्षेत्र हे प्रथम स्थानावरती आहे आणि आमच्यानंतर पुण्याला एकशे पन्नास सापळे झालेले आहेत.
नवीन वर्षात मॅडम काय?
नवीन वर्षामध्ये परत आपल्या माध्यमातून तक्रारदारांना आवाहन आहे की आपण जेवढ्या निर्भयपणे पुढे याल तेव तेवढ्याच आम्ही कारवाया करू शकू. आणि आमचं जे ब्रीदवाक्य आहे, आमचं काम ही एक चळवळ आहे, मिशन आहे, our work is our mission. तर आपल्या पुढे येण्याशिवाय किंवा आपल्या सहकार्याशिवाय ते शक्य नाही आहे. न घाबरता आपण पुढे यावं. दहा चौसष्ट हा आमचा टोल फ्री क्रमांक आम्ही नेहमी सांगत असतो. आमच्या तक्रारदारांचं नाव गुप्त ठेवलं जातं आणि त्यांना आम्ही नेहमीच संरक्षण देतो. दुसरी गोष्ट, येणाऱ्या काळामध्ये कन्व्हिक्शन रेट म्हणजे शिक्षेचं प्रमाण वाढवण्यावरती थोडंसं आम्ही भर देणार आहोत. त्यात तो एक कॉज ऑफ कन्सर्न आहे, तर तिकडे पण आम्ही लक्ष देत आहोत. आणि अपसंपत्तीच्या गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये हे दोन तीन गोष्टी आहेत येत्या वर्षामध्ये. आणि सापळा कारवाई आणि ट्रॅप तक्रारदारांनी न घाबरता पुढे यावं, परत एकदा मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते.
Bureau report, S B N Marathi, Nashik.